जय हरे माऊली.
जय हरी भाऊ,
हे आता आमची भेट झाली आहे ज्येष्ठ वारकरी. हा, यांचं उभं आयुष्य फक्त भगवंताच्या नामस्मरणात आणि भगवंताची सेवा करण्यात गेले आहे. हे असे वारकरी आहेत की आजही हे शुद्ध एकादशीला पायीवारी हा आपल्या गावापासून तर पंढरपूर पस्तर हा आजही यांची चालू आहे. हा आज वयाचं इतकं वर्ष झालेलं आहे की आज यांची परिस्थिती आपल्यासारखी हा सध्या घरी बसून असते तर, पण हे आजोबा आजही पंढरपूरची वारी शुद्ध एकादशीची पायीवारी करतात. हा तर शुद्ध एकादश पंढरपूरची करून घरी वापस आले की लगेच वद्य एकादशीला आपल्या आळंदीला जातात माऊलीच्या दर्शनासाठी. हा हे वारकरी असे आहेत की यांनी आजही अवघ्या तीन महिन्याच्या आतमध्ये एकल्यानी नर्मदा नदी महा महापरिक्रमा ही अशी यांनी पूर्ण केलेली आहे. यांचं तुमचं नाव काय आहे बाबा?
माझं नाव सूर्यकांत सूर्यकांत सुखदेव चव्हाण, बीड आमला वायगाव, बीड जिल्हा, गेवराई तालुका.
बाबा
अरे बीड जिल्हा गेवराई तालुका.
तालुका.
बाबा आपल्याला काही वाटाणे आपला मुक्काम कसा असतो पंढरपूरचा?
हा हा वाटाणे मुक्काम पंढरपूर भरपूर खाय मिळत महाराज, भरपूर खाय.
किती दिवस लागतात आपल्याला?
हा आठ रोज लागायचे दर महिन्याला.
तर मग आठ दिवस.
हो.
आणि नर्मदा परिक्रमाचे
हा नर्मदा परिक्रमा आम्ही मी एकटाच गेलतो.
किती जण गेलतात तुम्ही गावातून?
हो. आणि आपला संघ पांडुरंग.
बाबा हे एक ज्येष्ठ वारकरी. बाबा कुठले तुम्ही?
मन्यारवाडी.
हे मन्यारवाडी. हे एक आपली वारकरी. महाराज कोणा गावचे?
आमल्याचे आमले.
बाबा आपल्याला वारीत येऊन किती वर्ष झाली?
हा ही वारी आमची लग्न नव्हतं, सोळा दिंडे होता तेव्हापासून सुरू.
अंदाजे वर्षे?
वर्ष आता मला काय निकाल येणार नाही महाराज, पण मला काय सांगा याच्यात, पण लग्न नव्हतं झालं तेव्हापासून वारी चलती.
आपला नर्मदा परिक्रमात काही अडचण काही?
काही नाही, कुठं नाही, भरपूर आनंद झाला त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही एकले आणि तुम्हाला वाट दाखवणार भगवान परमात्मा.
भगवंत भगवंत
हे असे बाबा की नर्मदा परिक्रमा अवघ्या तीन महिन्याच्या आतमध्ये केल्या आहे एकल्याने, आणि यांना वाट दाखवायला साक्षात भगवान परमात्मा. हा
बरोबर.
म्हणजे दुसऱ्याला प्रेरणा जायचं असल्यावर समजा कसं असतं तिथं काय
हा आता पण ते लिहून ठेवलेलं, पण घरी राहिले आता ते. हा वही घरी राहिले सगळं. कुठून कसं जायचं, कुठून काय जायचं हे सगळं काही नाही.
काय अडचण खायची काही सोय?
आज तिकडं भरपूर खायला मिळत. हो. आश्रम आहे त्याचे भारी भारी, झोपायला राहायला सगळं सगळं संडास ते सगळं बाथरूम ते पूर्ण आहे.
वाट कशी बाबा?
वाट आता ना आपण तुम्ही चालणार तसंच वाट ती नर्मदाची कडीनीच आहे. ही पुण्यात तसंच समुद्रातून आम्ही सोळा सोळा दिवसाला समुद्रात गेलो होतो. सोळा दिवसा दिवशी गेलो आणि तिथून मग जहाजापासून बारक्या पुन्हा तिकडून बाहेरून निघलो तर न तिकडून नर्मदाला नर्मदाच्या कडेनेच पुन्हा आलो गावाकडे.
काय वाट हुकली चुकली तुमची?
काही ना कुठे नाही आम्हाला वाट एका जागेवर पूर आलता नर्मदाला पाहिला तर तिथं खड्डा पाडत दोन परस. ते दोन परस आता आम्ही नर्मदाच्या कडे निघलो. तर निघल्यावर आम्हाला पुढं वानर बसलं होतं. ते वानर आम्हाला ख्याक ख्याक करायचं, असं करायचं, ख्याक ख्याक असं करायचं. ते करतो म्हणलं का म्हणून बाबा आम्ही तुम्हाला काय केलं काय नाही असं बोलत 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 जर जवळ गेलो तर ते आम्ही म्हणलं अरे हे आपल्याला वाट आणि पुढं वाट नाही ना. म्हणलं बरोबर. मग आम्ही जर पलीकड जर गेलो तर तिकडं मला दोन परत खड्डा होता, त्या खड्ड्यातून पावलं पाडले होते माणसाचे. अरे मला इथून वाट खरं तर खोटं नाही ना. मग आम्ही वरी इकडून यांगल्यावर ते आमच्या पुढं पळून गेलो, तिकडं वाट दावीत गेलो आमच्या पुढे.
म्हणजे साक्षात संकेत दिला तुम्हाला म्हणजे भगवान परमात्माने.
संकेत हा शाबास शाबास भगवान परमात्मा
हे असं आहे की आपल्याला भगवान परमात्मा कोणचे बी समजा आपल्याला हे करून घ्यायचं असलं, आपली इच्छा असली, आपल्या मनाचा दृढ भाव असला तर आपल्याला वाट भेट चुकली तर साक्षात भगवान परमात्मा आपल्याला दृष्टांत देतो. बाबाला वाट चुकली तर वानर रूपामध्ये दृष्टांत दिला आणि वाट दाखवली आणि अदृश्य झाले. जय हरी.
त्या.